श्री स्वामी समर्थ. Saptrangi Fashion मी दिव्या तेली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आपण आपण नवीन कलेक्शन घेऊन आलोय, नवीन व्हिडिओ आहे हा. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपले वेगवेगळे कलेक्शन असतात. त्या म्हणजे आजचं जे कलेक्शन आहे ते दाखवायला सुरुवात करण्याआधी थोडंसं कोकण बाजार प्रदर्शनविषयी सगळ्यांनाच माहीत असेल आतापर्यंत चौदा आणि पंधरा जूनला आपलं कोकण बाजार प्रदर्शन आहे दादरला स्काउट गाईड हॉलमध्ये. दादर वेस्टला आहे, छत्रपती शिवाजी पार्क जवळ. सगळ्यांनाच माहीत असेल स्काउट गाईड हॉल. पण ह्यावेळेचे हे रिमझिम फेस्ट ठेवले आम्ही कोकण बाजार प्रदर्शन, त्यामध्ये सगळ्या कोकण बाजारच्या ग्राहकांसाठी, सदस्यांसाठी आपण पाककला स्पर्धा आयोजित केली आहे. पहिल्या येणाऱ्या पंचवीस स्पर्धकांनाच पाककले स्पर्धेमध्ये भाग घेता येतील आणि खूप छान छान गिफ्ट्सही ठेवली आहेत पाककला स्पर्धेत भाग घेणाऱ्यांना. त्यांच्यासोबत येणाऱ्यांसाठीही एक कॉम्पिटिशन आयोजित केली आहे, तर त्यांनाही म्हणजे येणाऱ्या त्यांचा जे पाककला स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करणार आहेत त्यांच्यासोबत येणाऱ्या त्यांच्या फ्रेंड्सना, फॅमिली मेंबरनाही बक्षिसं जिंकायची खूप छान संधी आहे. तर नक्की या. चौदा तारीखला दुपारी तीन वाजता पाककला स्पर्धा आहे आणि रविवारी पंधरा जूनला चार वाजता बक्षीस समारंभ होईल. तर नक्की या, छान छान गिफ्ट्स आहेत. पाककलामध्ये स्पर्धेमध्ये भाग घ्या. स्वतःचं गृहिणींना खूप चांगली संधी आहे स्वतःचं पाककला कौशल्य दाखवायची, तर जरूर पार्टिसिपेट करा. आपली नाव नोंदणी चालू झाली आहे पाककला स्पर्धेसाठी, तर लवकरात लवकर नाव नोंदणी करा. लास्ट तारीख आहे दहा जून. दहा जूनपर्यंत नावं घेतली जाणार आहेत, त्यामुळे लवकरात लवकर आपलं नाव नोंदवा. प्रवेश विनामूल्य आहे, कोणत्याही प्रकारचं त्याच्यासाठी चार्जेस घेतले जाणार नाहीये. फक्त तुम्ही नाव नोंदवा, स्वतःची पाककला दाखवा आणि बक्षिसं जिंका. कारण बक्ष जे पाककला स्पर्धा आहे त्याचे परीक्षक म्हणून एक प्रसिद्ध शेफ येणार आहेत, त्यामुळे नक्की नक्की पार्टिसिपेट करा. आता जाऊया आपण आपल्या आजच्या कलेक्शन विषयी. हे आहे मी Kantha स्टिच चं कलेक्शन आणले. दादर फेस्टिवल आहे आता दादरला, हे आहे आपलं कोकण बाजार प्रदर्शन. नेहमीच काहीतरी नवीन नवीन ग्राहकांसाठी आणायचं असतं, तर ह्यावेळेला Kantha स्टिचचं भरपूर मोठ्या प्रमाणात स्टॉक आलेला आहे. तर नक्की एक्झिबिशनला या आणि स्टॉलला भेट द्या. स्टॉल नंबर असेल माझा सात, सप्तरंगी फॅशनचा स्टॉल नंबर आहे सात कोकण बाजार प्रदर्शनमध्ये. हे Kantha स्टिचचं आहे, आसाम सिल्क मटेरियल आहे, संपूर्ण मटेरियल आसाम सिल्कमध्ये आणि हँडवर्क आहे. हे सगळं मशीन वर्क नाही आहे, Kantha स्टिच केलेलं आहे हँडवर्कमध्ये. खूप सुंदर असं वर्क आहे, जवळून डिटेलिंग बघा किती सुंदर फिनिशिंग आहे याची. ती कलर तर साडीचा एकदम एकदम मस्त आहे, कलर कॉम्बिनेशन तर एकदम हटके. अबोली कलरची साडी आहे, त्याच्यावर ना sky blue colour, mehndi colour, black colour आणि मरून कलरचं काम आहे. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. मी वेअर केलेला जो ब्लाऊज आहे तो सप्तरंगी फॅशनमधल्याच रेडीमेड ब्लाऊजच्या कलेक्शनपैकी एक आहे पॅटर्न. त्याला बॅक असा येईल त्याचा पूर्ण आणि फ्रंट ओपन आहे, पॅडेड ब्लाऊज. हाताला इथे थोडेसे त्याचे म्हणजे पफ दिलेले आहेत, हाताला प्लेट्स आहेत इथे दिलेल्या. खूप सुंदर वाटतोय. मी ह्याच्यावर हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज म्हणून घातलाय रेडीमेड कलेक्शन पैकी. पण ह्या साड्या ज्या आहेत विथ ब्लाऊज पीस आहेत. साडी सेम ब्लाऊज पीस जो आहे सेम ह्या कलरमध्ये येईल रनिंगच्या, आणि त्याला अशी बॉर्डर दिलेली आहे स्लीव्हजला लावण्यासाठी. एक तर तुम्ही स्लीव्हजला वापर करा, अदरवाईज बॅकला वगैरे कुठेही पॅटर्न करण्यासाठी वापरा, पण त्याला बॉर्डर दिलेल्या आहेत. आणि ह्या कलरचाच रनिंगमध्ये एक मीटरचा ब्लाऊज पीस येतोय. आसाम सिल्क मटेरियल आहे हे पूर्ण. याची प्राइस आहे पंधराशे रुपये, फ्री शिपिंग. संपूर्ण भारतात कुठेही मागवा, फ्री शिपिंग राहील. बघा किती सुंदर कलेक्शन आहे. याच्यामध्ये अजून हा कलर धरून अजून तीन कलर आहेत. हा एक कलर आहे आणि अजून तीन कलर आहेत. नेक्स्ट कलर दाखवेन मी तुम्हाला ग्रे कलर. खूप सुंदर असा आहे हा ग्रे कलर, सुंदर असा ग्रे कलर बघा किती सुंदर दिसतोय. आसाम सिल्क असल्यामुळे ना ह्याला एक प्रकारचं असं शाईन आहे, ग्लेज आहे खूप सुंदर. ह्याचं पल्लूवरचं वर्क वेगळं आहे. हे एक एक साडी तयार करायला ना महिन्याच्या वरती जातो, एवढं सुंदर हे हँडवर्क असतं अगदी केलेलं. अगदी डिटेलिंगमध्ये ना खूप सुंदर, जवळजवळ ह्याच्यावर असे हे स्टिच आहेत ना खूप जवळजवळ केलेले आहेत. छान असं वर्क आहे. मी पदर खूप मोठा काढलेला आहे बघा, तरी पण प्लेट्स बघा अगदी व्यवस्थित आल्या आहेत. साडीला ब्लाऊज पीस दिलेला असतो, <clears throat> तो एक मीटरचा ब्लाऊज पीस आहे. सेम ह्या कलरमध्ये येईल ब्लाऊज पीस आणि त्याला लास्टला अशा दोन्ही साईडला स्लीव्हजला लावू शकता अशा बॉर्डर्स दिलेल्या आहेत. त्याच्यावरचं वर्क कलर कॉम्बिनेशन जे आहे ते रेड कलर, ग्रीन कलर आहे आणि येलो कलर. खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे दिलेलं. आसाम सिल्क असल्यामुळे पुन्हा एकदा सांगेन, पूर्ण त्याच्यावर असं शाईन येतंय. आणि हा पदरानंतर साडीवर अशा छोट्या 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 बुट्ट्या केलेल्या आहेत ज्या दिसतायत अशा बघा ह्या प्रकारची. ह्या अशा बुट्ट्या पूर्ण साडीवर अगदी शेवटपर्यंत आहेत. त्याच्यावर हा पदराचा जो भाग आहे वरचा, त्या भागाला अगदी जवळजवळ अशा केलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर येणाऱ्या भागावर खाली स्कर्ट बॉर्डरला ह्या बुट्ट्या दिलेल्या आहेत. दोन्ही साईडने अशी बॉर्डर आहेच, जशी ही वर्ण दिसते तशीच ह्या साईडने पण बॉर्डर आहे. अगदी ह्या साईडची जी बॉर्डर आहे खालच्या साईडची ती एकदम लास्ट पर्यंत दिलेली आहे. आणि ह्या बुट्ट्या ज्या आहेत त्या पदरानंतरच्या येणाऱ्या भागाला खाली स्कर्ट बॉर्डरला दिल्या, त्याही एकदम लास्ट पर्यंत पूर्ण साडीच्या शेवटपर्यंत बुट्ट्या दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक मीटरचा तुम्हाला ब्लाऊज पीस येईल, ज्याच्यावर अशा पद्धतीची साईडनी बॉर्डर पण दिलेली आहे. खूप सुंदर आहे साडी. जी साडी आवडते आहे त्या साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सअप करा. ह्याच्यामध्ये बरेच कलर आणले होते मी, आता हे फक्त चार कलर शिल्लक आहेत. लवकरात लवकर आपली ऑर्डर बुक करा. खूप सुंदर ग्रे कलर, पुढचा कलर आहे येल्लो. खूप सुंदर असा हा एकदम येल्लो फ्रेश कलर आहे. एकदम किती सुंदर आहे बघा येल्लो कलर, एकदम फ्रेश कलर. आता नवी आता सगळे ना सण सुरू होत आहेत. वटपौर्णिमा आहेच आपली आता जवळ आलेली वटपौर्णिमा, त्याच्यानंतर श्रावण महिना येईल, गणपती, सगळे सण सुरू होतील. वेगवेगळ्या काहीतरी छान साड्या हव्या असतील तर खूप सुंदर ऑप्शन आहे ते. वर्क बघा किती सुंदर आहे. येल्लो कलरवर ना ब्ल्यू कलरचं जास्त वर्क केलेलं आहे. पदरावरचं त्याच्या कॉम्बिनेशनला रेड कलर पण घेतलाय आणि मेहंदी कलर आणि ब्लॅक कलर तर आहेच ह्याच्यामध्ये. प्रत्येक साडीमध्ये मेहंदी कलर आणि ब्लॅक कलर आहेच, पण ह्याच्यामध्ये आता येल्लो होती किंवा ही येल्लो आहे, ग्रे कलर आहे किंवा ती पहिला दाखवलेला अबोली कलर, त्याच्यावर मरून कलरचं वर्क जास्त होतं, ग्रेवर रेड कलरचं होतं, त्याच्यावर पूर्ण ब्ल्यू कलरचं वर्क जास्त दिलंय. खूप सुंदर कॉम्बिनेशनमध्ये बनवल्या आहेत ह्या. आणि आसाम सिल्क असल्यामुळे ना त्याला एक शाईन आहे सुंदर. सगळ्या हँडलूम साड्या आहेत. हे सगळं जे आहे हँडवर्क केलेलं आहे. बॅक साईड दाखवीन बघा तुम्हाला कामाची. ही बॅक साईड दिसते, कोणत्याही प्रकारचं याच्यावर मशीन वर्क नाहीये, सगळं हँडवर्क केलेलं आहे. हँडलूमच साड्या होत्या आणि त्याच्यावर हँडवर्क केलेलं आहे. खूप सुंदर दिसत आहेत साड्या. हा जो मी त्याच्यावर वेअर केलेला ब्लाऊज आहे हा saptrangi fashion मधलाच एक रेडीमेड ब्लाऊजच्या कलेक्शन पैकी आहे, ज्याच्यावरही Kantha वर्कच केलेला आहे, त्याच्यामुळे तो त्याच्यावर एकदम खूप सुंदर दिसतोय. पण ह्या साडीमध्येही ब्लाऊज पीस दिलेले आहेत. ह्या साड्या विथ ब्लाऊज पीस आहेत. सेम ह्या कलरचा ब्लाऊज पीस येईल येलो कलरचा रनिंगमध्ये, आणि त्याला साईडला बॉर्डर दिलेली आहे शोला, जी तुम्ही स्लीव्हजला किंवा तुमच्या पद्धतीने कुठेही बॅक साईडला कुठेही डिझाईन करण्यासाठी वापरू शकता. अशी बॉर्डर दिलेली आहे. ह्या ज्या बुट्ट्या दिसत आहेत पदरावर एकदम असं जाल वर्क केलंय जवळजवळ आणि खूप सुंदर आणि जास्त प्रमाणात मोठा पदर आहे, डबल पल्लू म्हणतो ना तसा एकदम. आणि त्यानंतर ह्या अशा बुट्ट्या सुरू होत आहेत पूर्ण साडीवर. ज्या पदराजवळचा हा जो म्हणजे ह्याच्या नंतरचा लगेचचा जो भाग आहे त्याच्यावर एकदम जवळजवळ केलेले आहेत आणि त्यानंतर जे येईल ते खाली स्कर्ट बॉर्डरला केलेले आहेत. साडीची जी खालची स्कर्ट बॉर्डर येते पूर्ण त्याच्यावर अशाच बुट्ट्या केलेल्या आहेत. ही जी बॉर्डर दिलेली आहे ती दोन्ही साईडनी दिलेली आहे. वरच्या साईडची जी आहे ती हाफ येईल. आता मी पदर खूपच मोठा काढल्यामुळे त्या बऱ्यापैकी शॉर्ट होते, नाही तर अगदी पुढेपर्यंत बॉर्डर येईल. आणि ही जी खालच्या साईडची बॉर्डर येईल ती पूर्ण साडीला शेवटपर्यंत दिलेली आहे. खूप सुंदर अशा ह्या साड्या आहेत, फक्त पंधराशे रुपये फ्री शिपिंगमध्ये. कोणती साडी आवडते त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप करायचा आहे. जरी तुम्ही एक्झिबिशनला भेट देऊन जरी ह्या साड्या घेणार असाल तर तुम्हाला साडी आवडली असेल तर ती आत्ताच बुकिंग करा, व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा आणि सांगून ठेवा मला ही साईडला ठेवायला, बुकिंग करा साडीचं. म्हणजे तुम्ही येऊन एक्झिबिशनमध्ये कलेक्ट केलात तरीही चालेल किंवा ऑनलाईनही पाठवली जाईल. आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने काम करत असतो. ऑनलाईन पद्धत आहे तिथे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन पाठवल्यावर ऑर्डर बुकिंगचं तुम्हाला पुढचे डिटेल्स दिले जातात.
पैसे ऑनलाईनच घेतो आपण, आपल्याकडे सी ओ डी अवेलेबल नाही आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला कुरिअरनी पाठवली जाते. अख्ख्या भारतात कुठेही घ्या, फ्री शिपिंग मिळेल. पंधराशे रुपये फ्री शिपिंग आहे साडीची प्राइस फक्त. सुंदर सुंदर असं कलर कॉम्बिनेशन नेहमीच येत असतात. रेडीमेड ब्लाऊजचंही भरपूर मोठं कलेक्शन आहे. तुम्ही एक्झिबिशनला याल तर तुम्हाला तिथे अगदी जवळून त्याचा कपडा कसा क्वालिटीचा आहे, क्वालिटी काय आहे, वर्क कसं केलेलं आहे ते सगळं पाहायला मिळेल. त्यामुळे एक्झिबिशनला भेट द्यायला विसरू नका. चौदा आणि पंधरा जूनला आहे स्काऊट गाईड हॉल दादरला आपलं एक्झिबिशन आत्ता. तिथे माझा स्टॉल नंबर असेल सात, सप्तरंगी फॅशनचा स्टॉल नंबर सात आहे. नक्की भेट द्या. वेगवेगळ्या प्रकारच्या नाईटीही असतात. आता शेवटचा कलर आहे हा पर्पल कलरची शेड, खूप सुंदर अशी पर्पल कलरची शेड, सुंदर असं पर्पल कलर दाखवला मी तुम्हाला. त्याच्यावर असं वर्क बघा किती सुंदर वाटतंय. हे असं बॉर्डर इथपर्यंत येते अशी साईडला. पदरावरचं तर वर्क बघा किती छान, एकदम कॉम्बिनेशन इतकी मस्त घेतलीत ना. आता ह्याच्यावर येल्लो कलर आणि ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन थोडं जास्त घेतलंय. ह्याच्यावर जे आहे येल्लो, ब्लॅक आणि ब्ल्यू तीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. ह्या साड बाकीच्या साड्यांवर मेहंदी कलर होताच, म्हणजे थ्रेड वापरले होते, ह्याच्यावर ते नाही आहेत. खूप सुंदर असं कॉम्बिनेशन घेतलंय त्याने. येल्लोचा उठाव जास्त असल्यामुळे मी याच्यावर रेडीमेड येल्लो कलरचा ब्लाऊज घातलाय. सप्तरंगी फॅशनच्या ब्लाऊज मधलाच एक आहे रेडीमेड ब्लाऊज कलेक्शन पैकी. हा येल्लो कलर आहे आणि ह्याला ॲप्लिक वर्क केलेला आहे. बघा बॅक साईडनी पण असं पूर्ण साडीवर ॲप्लिक वर्क आहे. तुम्ही अशा पद्धतीचे ब्लाऊज घालू शकता किंवा ह्या साडीवरचा अगदी ब्लाऊज दिलेलाच आहे असं रनिंग कलरमध्ये ही साडी आहे, त्याच रनिंग कलरमध्ये ह्याचा ब्लाऊज पीस येईल, ज्याला साईडला बॉर्डर दिलेली आहे. तुम्ही पाहिजे तर तोही ब्लाऊज वेअर करू शकता शिवून, किंवा असे कुठलेही कॉन्ट्रास्ट घातलात तरी छान दिसतात ह्या साड्या, खूप मस्त वाटते. त्याच्यावर सगळं वर्क तर केलेलंच आहे, सगळं तसंच आसाम सिल्क असल्यामुळे ह्याला थोडंसं शाईन आहे. ही बॉर्डर आहे दिलेली दोन्ही साईडला आणि बुट्ट्या दिल्या आहेत अशा सगळ्या साडीवर पूर्ण. खाली स्कर्ट बॉर्डरला दिलेले आहेत आणि लास्टला ब्लाऊज पीस जॉईन आहे याचा. वर्क बघा, सगळं Kantha stitch handwork. Price आहे त्याची पंधराशे रुपये फ्री शिपिंग. जी पण साडी आवडते त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा. विदाऊट स्क्रीनशॉट ऑर्डर बुक होणार नाही. त्याचे फोटोज अवेलेबल नाही आहेत, डायरेक्ट व्हिडिओ करून आणि तेही वेअर करून दाखवलंय कसं लुक दिसतं तेही तुम्हाला. त्यामुळे प्लीज स्क्रीनशॉट घ्या आणि ऑर्डर बुक करा. एवढं मी दर प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, स्क्रीनशॉट घ्या आणि ऑर्डर बुक करा. तरी बरेच ग्राहक जे आहेत ते आपल्याला व्हॉट्सअपला येऊन प्लीज फोटो पाठवा ना, फोटो पाठवा ना. मग काय होतं ना, फोटो काढून तो पाठवेपर्यंत तो पीस जो असतो तो दुसरा कुठला तरी कस्टमर येतो आणि बुक करतो. म्हटलं अरे आम्ही पाठवलं होतं, तुम्ही आम्हाला नाही पाठवला फोटो म्हणून लेट झाला, असं पण बोललं जातं. त्यासाठीच मी वारंवार सांगते, स्क्रीनशॉट घ्या आणि ऑर्डर बुक करा, म्हणजे फास्ट होतील तुमच्या ऑर्डर आणि तुम्हाला आवडतो तो कलरच तुम्हाला मिळेल. ऑप्शनला मग दुसरा कलर शोधावा लागणार नाही. असं बरंच ग्राहकांच्या बाबतीत झालेलं आहे, म्हणून वारंवार सांगते की प्लीज स्क्रीनशॉट घ्या आणि ऑर्डर बुक करा. तुम्हाला आवडतील असं कोणताही जो कलर असेल तो घ्या. प्रत्येक कलेक्शनमधला मी एकदम डीपमध्ये सगळं डिटेल्स सांगून तुम्हाला प्रत्येक साडी व्यवस्थित दाखवत असते. गाऊनच्याही बाबतीत तेच आहे, सेम. स्क्रीनशॉट घेत चला आणि ऑर्डर बुक करा, पटापट होतात मग ऑर्डर बुकिंग आणि आपल्याला हवा असलेला कलर पॅटर्न तोच आपल्याला मिळतो, हे महत्त्वाचं. आता आपलं कोकण बाजार प्रदर्शन आहे, पुन्हा एकदा सांगेन, व्हिडिओच्या सुरुवातीपासूनच सांगत आली आहे तरी आता पुन्हा एकदा सांगते. कोकण बाजार प्रदर्शन आहे चौदा आणि पंधरा जूनला स्काऊट गाईड हॉल दादरला, छत्रपती शिवाजी पार्क जवळ, दादर वेस्ट. तिथे सप्तरंगी फॅशनचा स्टॉल आहे, स्टॉल नंबर आहे सात. आपले बरेच स्टॉल आहेत तिथे, कोकणी मेव्याचा आहे, ज्वेलरी आहे, कपड्यांचे, साड्यांचे इतर स्टॉल्स आहेत, देवाचा सामानाचा स्टॉल आहे सगळ्या प्रकारचा. आता सगळे सण सुरू होतीलच, त्यामुळे खूप छान असं सगळ्या प्रकारचं देवाचं सामान तुम्हाला एकाच जागी मिळेल. त्यानंतर आपलं पझलचं आहे, लहान मुलांसाठी पझल्स मिळतील, छान छान गेम त्यांना मोबाईलमध्ये अडकवण्यापेक्षा पझलच्या गेममध्ये अड त्यांना इन्व्हॉल्व करा. खूप सुंदर सुंदर असे पझल गेम पण आहेत त्यांच्याकडे. असे बरेच चादरीचा स्टॉल, बरेच बरेच प्रकारचे स्टॉल आहेत आपले. त्यामुळे नक्की कोकण बाजार प्रदर्शनला भेट द्या, तिथे शॉपिंग करा, तुम्हालाही एकदम छान वाटेल. शॉपिंग केल्याचा खराखुरा आनंद मिळेल, कारण कोकण बाजार प्रदर्शनमध्ये मिळणारी प्रत्येक वस्तू ही रिझनेबल प्राइसमध्येच मिळते. कुठेही जास्त प्रमाणात म्हणजे जे कोकणी मेवा आहे तो ओरिजिनल कोकणी मेवाच मिळेल, कोणतेही भेसळ केलेली नसते. तसंच ह्या वेळेला आपण पाककला स्पर्धा आयोजित केली आहे, जी चौदा तारीखला दुपारी तीन वाजता आहे आणि खूप सुंदर सुंदर असे ना गिफ्ट्स ठेवलेले आहेत. पहिल्या पंचवीस स्पर्धकांनाच त्याच्यात पार्टिसिपेट करता येईल. नाव नोंदणी आवश्यक आहे, ज्याची अंतिम तारीख आहे दहा तारीख. नाव नोंदणी करायची दहा तारीखपर्यंत तुम्ही तुमचं नाव नोंदवू शकता. प्रवेश विनामूल्य असेल तिथे आणि तुम्ही घरनंच पदार्थ बनवून आणायचा आहे आणि तिथे तो प्रेझेंटेशन करून दाखवायचा आहे. तिथे परीक्षक म्हणून येणार आहेत, प्रसिद्ध शेफ आहेत ते येणार आहेत तिथे परीक्षक म्हणून. आणि पहिल्या तीन नंबरला खूप छान छान बक्षिसं आहेतच, सोबत येणाऱ्यांसाठी पण खास आकर्षण आहे बक्षिसांचं. त्यामुळे नक्की या, सोबत आपल्या मित्रमैत्रिणींना, परिवाराला घेऊन या, म्हणजे त्यांनाही बक्षिसं जिंकण्याची खूप एकदम सुवर्ण संधी आहे, त्याचा लाभ घ्या. कोकण बाजार प्रदर्शनमध्ये चौदा आणि पंधरा जूनला. धन्यवाद.